श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर यूट्यूबवर अजून playlist बनवली नसेल तुमच्या व्हिडिओंची तर प्लीज playlist बनवून घ्या, कारण त्या playlistचा आपल्याला एवढा फायदा होत असतो, आपल्या व्ह्यूज आणि वॉच टाईम वाढवण्यासाठी जास्तीत जास्त फायदा या playlistचा होत असतो. आता ही playlist कशी बनवायची ती तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगते, पण प्लीज ताईंनो, कारण याचा फायदा बऱ्याच ताईंना झालेला आहे. ज्यावेळेला तुम्हाला माहीत आहे मी यूट्यूबचा ग्रुप केलेला त्यावेळेला आम्ही तिथं playlist बनवलेली आणि त्याप्रमाणे सगळ्यांचे व्हिडिओ बघत होतो, प्रत्येकीच्या व्ह्यूज आणि वॉच टाईम वाढायचा. आता तुम्हाला उदाहरण देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल बाबा खरंच playlistचा फायदा होतो का. आता तुम्हाला सांगते, एखाद्या ताईचा जर रेसिपीचा चॅनल असेल तर काय करायचं, नाश्त्याच्या रेसिपी, व्हेज थाळी, नॉनव्हेज थाळी, उपवासाचे पदार्थ, अशा ना नंतर लोणच्याचे प्रकार, असे वेगवेगळे ना रेसिपीचे रेसिपीच्या playlist बनवायच्या. जेवढे तुम्ही व्हिडिओ टाकलेत ना, प्रत्येक व्हिडिओ कोणत्या playlistमध्ये येतो तो व्यवस्थित बघायचा. आणि अजून तुम्ही बनवली नसेल ना तर आत्ताच तुम्ही बनवून घ्या, त्याचा फायदा तुम्हाला एवढा होणार आहे की बसच. तर ना ज्या तुमच्या जर चॅनलला playlist असेल तर समजा जर तुमचा व्हिडिओ एखाद्याला सजेस्ट झाला किंवा मीच जर बघत असेल, आपलं मला जर एखादा व्हिडिओ आवडला तर मी तिथं जाणार, एखादी नाश्त्याचा व्हिडिओ तर मी तिथं पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपण प्रोफाईलवर जाऊन बघतो बाबा ह्यांच्या playlist आपल्याला दिसते, मग playlistमध्ये बघतो आपण, अरे वा नाश्त्याचे वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ आहेत, नंतर व्हेज थाळी आहे, नॉनव्हेज थाळी आहे, उपवासाचे पदार्थ. त्यावेळेला ना तुमचं प्रोफाईल चेक केलं जातं आणि त्या प्रोफाईलमध्ये playlistमध्ये ना प्रत्येक असं लिस्टवारी प्रत्येक पदार्थ तुमचा दिसत असतो, मग लगेच सबस्क्राईब केलं जातं, का तर हा चॅनल महत्त्वाचा वाटतोय असं आपल्याला वाटतं ना, आपण सबस्क्राईब करतो. आणि ज्यावेळेला एक व्हिडिओ संपतो, आपण playlistला मधला एक व्हिडिओ बघत असतो, ज्यावेळेला संपतो त्यावेळेला आपल्याला जाऊन दुसरा व्हिडिओ शोधायला लागत नाही, लगेच दुसरा चालू होतो, ॲटोमॅटिक चालू होतो, कारण ती playlistच तशी बनलेली असते. मग आपण तेच ते वारंवार म्हणजे व्हिडिओ ते बघत जातो. त्यामुळं काय होतं, सारख्या playlist ओपन करून ज्यावेळेला व्हिडिओ बघितले जातात त्यावेळेला यूट्यूबला वाटतं की यांच्या playlistमध्ये काहीतरी आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे, म्हणून तर लोकं playlistवर जाऊन सुद्धा व्हिडिओ बघतायत. त्यावेळेला यूट्यूब आपली playlistच लोकांना सजेस्ट करायला लागतो. तुम्हाला अनुभव आला असेल, बऱ्याच वेळेला आपल्याला playlist सुद्धा सजेस्ट होत असतात, त्यामुळं की नाही मग आपला व्ह्यूज पण वाढतात आणि वॉच टाईम पण वाढतो. अजून एक फायदा होतो म्हणजे तुमचे जर जवळचे असतील, बघा सगळेच आपले व्हिडिओ बघत नसतील ना तरी सुद्धा सांगते काय करायचं, आपली बहीण, आई, भाऊ असे नातेवाईक असतील जे जवळचे आहेत, आपल्याला त्यांचा विश्वास आहे बाबा आपला ते व्हिडिओ बघू शकतात, तर त्यांना एकच सांगायचं बाबा ठीक आहे तुम्ही माझे व्हिडिओ नाही ना बघू शकत तर ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल, ज्या वेळेला असेल तुम्ही ऐकू नका, फक्त एक playlist माझी लावून ठेवा. आज नाश्त्याची ठेवली, उद्या रेसिपीची ठेवा, परवा व्हेज थाळी ठेवा. यामुळं काय होणार आहे, तुमच्या व्ह्यूज पण वाढणार आहेत आणि वॉच टाईम पण वाढणार आहे. आणि तुमचा ज्या वेळेला व्हिडिओ बघितले जातात त्यावेळेला यूट्यूबला काय वाटतं, अरे यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे म्हणून तर लोक व्हिडिओ बघतायत, playlist लावून बघतायत.
त्यावेळेला यूट्यूब ते प्ले तुमच्या playlist पुढे सजेस्ट करत असतं. त्यामुळं प्लीज ताईंनो, तुम्हाला व्ह्यूज आणि वॉच टाईम वाढवायचे असेल ना तर प्लेलिस्टचा सुद्धा आपल्या चॅनलला खूप फायदा होत असतो. त्यामुळे जर तुम्ही playlist बनवली नसेल तर आजच तुमच्या चॅनलला जा व्हिजिट द्या आणि playlist बनवून घ्या. चला तर मग आपण बघूया playlist कशी बनवतात आणि प्लेलिस्टचा कसा उपयोग केला जातो आपल्या व्ह्यूज आणि वॉच टाईम वाढवण्यासाठी. मी माझ्या दुसऱ्या ईमेल I डीवरून माझा चॅनल ओपन केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता इथं playlist तुम्हाला दिसत असेल. चॅनल ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला playlist दिसते. playlist ओपन केल्यानंतर हे बघा, अशा खाली माझ्या वेगवेगळ्या playlist दिसत आहेत, ज्या माझे जेवढे काही व्हिडिओ आहेत ना मी त्या प्रत्येकाची playlist बनवून घेतलेली आहे. त्याचा फायदा मला भरपूर झाला. आता ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे म्हणजे मी playlist ओपन केली तर तुम्ही बघा पहिल्या अध्यायापासून ते शेवटच्या अध्यायापर्यंत सगळे असे प्रॉपर एकाखाली एक अध्याय भेटणार. म्हणजे जर कोणी आलं, कोणाला जर माझा हा यातील एखादा अध्याय सजेस्ट झाला आणि या प्लेलिस्टवर आले तर बाकीचे अध्याय त्यांना व्यवस्थित लगेच सापडणार. त्यामुळे फायदा असा होतो की हे सगळे बाकीचे आपले व्हिडिओ बघितले जातात. यामुळे नेहमी ना playlist बनवूनच ठेवा. आता तुम्हाला वेगवेगळ्या playlist दाखवते. आता ही आहे मशीनच्या कामाची. आता ज्यांना मशीनच्या कामाचे व्हिडिओ पाहिजे तर ते या ठिकाणी येऊन बघू शकतात, बाबा मशीनच्या कामाचे कोणकोणते व्हिडिओ आहेत, त्यातून काय फायदा होऊ शकतं का. मग त्यावेळेला त्यांना हे सगळे यामध्ये फक्त मशीनचे आहेत. यानंतर हा ही playlist आहे यूट्यूब चॅनेल, यूट्यूबचे व्हिडिओ. यामध्ये सगळे तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात जे काही व्हिडिओ टाकलेत ना ते सगळे व्हिडिओ दिसतील. जर तुम्हाला कुठला व्हिडिओ पाह बघायचा असेल तर या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बाकीचे सुद्धा व्हिडिओ बघ बघू शकता. एक व्हिडिओ बघायला गेले ना की बाकीचे सुद्धा बरेच व्हिडिओ बघितले जातात. त्यामुळे या प्लेलिस्टचा आपल्या चॅनेलला बराच फायदा होत असतो. तर आता ही playlist कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. तर आता तुमच्या प्रोफाईलवर हे बघा, काहींच्या लक्षात येईल की playlist कुठं दिसते, तर या ठिकाणी अशी playlist दिसत असते. तर सगळ्यात काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्या सगळ्यात आपल्या व्हिडिओवर जायचं आहे आणि तुम्हाला ते तीन डॉट दिसत आहेत त्यावर क्लिक करायचं. तिथं सेव्ह टू playlist असं येतं. आता इथं न्यू playlist बनवायची असेल तर न्यू प्लेलिस्टवर क्लिक करायचं. हे क्लिक केल्यानंतर असा स्क्वेअर येईल. इथं तुम्ही टायटल, आता तुम्हाला कशाच्या संदर्भात लिस्ट बनवायची, आता माझे यूट्यूबचे व्हिडिओ आहेत तर मी यूट्यूब व्हिडिओ असं टाकणार आणि खाली तिथे प्रायव्हेट आणि पब्लिक हे सुद्धा महत्त्वाचं आहे, हे तुम्ही पब्लिक करायचं आहे. प्रायव्हेट जर ठेवाल तर प्रायव्हेटच लोकांना म्हणजे दिसणार नाही कुणाला, त्यामुळे इथं पब्लिक करून ठेवायचं. आणि अशा प्रकारे आपली playlist तयार होत असते.
यानंतर आता ही प्लेलिस्ट म्हणजे हा व्हिडिओ मी प्ले playlistमध्ये टाकला नव्हता, तर बघा youtubetips, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओंच्या मी प्लेलिस्ट बनवून ठेवलेली आहे, त्यामुळे मला हे लगेच येतं. म्हणजे मशीनच्या असू द्या, स्वामींच्या असू द्या, पॉझिटिव्ह थॉट्स असू द्या, प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ आपोआप येत असतात. तिथेच ते playlistचा सुद्धा ऑप्शन मला येत असतो. आता हा मोटिवेशनचा एक व्हिडिओ होता, मग तो मी नव्हता केला playlistमध्ये, तर तिथं असं दाखवत होतं, मग मी हा पण पॉझिटिव्ह थॉटमध्ये करून टाकला. असा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही एकदा प्लेलिस्ट बनवून घ्या, मग आपोआप तुम्हाला एडिट करताना सुद्धा playlistचं ऑप्शन मिळेल.